सडेतोड पत्रकारितेची बुलंद तोफ. Jay Baba, खबरों में आगे, खबरों के पीछे.
मोकळ्या प्लॉटच्या जागी त्यांना दिसली बिल्डिंग. श्रीरामपुरात डॉक्टरची फसवणूक. खोट्या कागदपत्रांच्या आधारे परस्पर प्लॉटची खरेदी करून नंतर तो विकून त्या जागेवर इमारत बांधण्याचा खळबळजनक प्रकार श्रीरामपुरात घडला आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की डॉक्टर संपत बाबूराव केदारी या निवृत्त वैद्यकीय अधिकाऱ्यांनी 32 वर्षांपूर्वी श्रीरामपुरात एक प्लॉट घेतला होता. श्रीरामपुरात त्यांचे येणे जाणे कमी होते. 8 दिवसांपूर्वी म्हणजे 3 एप्रिल 2025ला ते श्रीरामपूरला आले तेव्हा चक्कर मारण्यासाठी स्वतःच्या प्लॉटवर गेल्यावर त्यांच्या पायाखालची वाळू घसरली. यांच्या प्लॉटच्या जागेवर त्यांना एक इमारत उभी दिसली. त्यामुळे त्यांनी रजिस्टर कचेरीत जाऊन कागद पाहिले असता त्यांचा प्लॉट रवींद्र पांडे नावाचे व्यक्तीने खोटे कागदपत्र करून हा प्लॉट स्वतःच्या मालकी हक्काचा असल्याचे भासवून विशाल साळुंके यांचे मार्फत श्रीरामपूर नगरपालिकेत आणि जिल्हाधिकाऱ्यांना खोटे कागदपत्र सादर करून बिगर शेतीची परवानगी मिळवली. नंतर तो प्लॉट रवींद्र पांडे यांनी बाळासाहेब नेटके यांना विकला. पुढे हाच प्लॉट बाळासाहेब नेटके यांनी सुरेश बिडवे यांना विकला. सुरेश बिडवे यांनी हा प्लॉट स्वतःचा असल्याचे समजून त्यावर साई संकल्प नावाची इमारतही बांधली. आता डॉक्टर केदारे यांचे फिर्यादीवरून रवींद्र पांडे, विशाल साळुंके, बाबासाहेब नेटके, सुरेश बिडवे यांचे विरोधात श्रीरामपूर शहर पोलिसात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बाहेरगावी असणाऱ्या जागा मालकाचा प्लॉट घेऊन नंतर खोटी कागदपत्र करून तो परस्पर खरेदी विक्री करण्याच्या या प्रकारामुळे जागा मालकांमध्ये खळबळ उडाली आहे. ताज्या बातम्यांसाठी दैनिक Jay Baba न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा. Jay Baba.